अस्तिर मनाला शांतता आणि आनंद देतील हे विचार. काही लोक तुमच्याबरोबर असताना तुमचेच असल्यासारखे दाखवतात आणि आतून मात्र तुमच्या विरुद्ध असतात. लक्षात ठेवा, ज्या नात्यामध्ये एक दुसऱ्यांच्या भावनांचा आदरच केला जात नाही अशा नात्यांना जबरदस्तीने ओळखण्याची काहीच गरज नसते. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यांमध्ये आणू नका आणि मनातील प्रत्येक गोष्ट लोकांना सांगू नका, कारण लोक हातामध्ये मलम नाही तर मीठ घेऊन फिरतात. म्हणून प्रत्येक जखम लोकांना दाखवू नका. आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहे, पण गप्प यासाठी आहे की आयुष्याने जे आपल्याला दिलेलं आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबातसुद्धा नसतं. ज्यांच्या मागे मागे तुम्ही पळता त्यांच्यापासून 2 दिवस दूर राहून पहा, बोलणं तर सोडाच, ते तुमची आठवणसुद्धा काढणार नाही. लोकांना हे तर समजतं की हा कसा आहे, तो कसा आहे, पण लोक हे विसरून जातात की ते स्वतः कसे आहेत. जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं बोलून टाकतो तो खरा असतो, कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोलायला भाग पाडतात. इतके समजदार बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ कराल, पण इतके मूर्ख बनू नका की एकदा धोका देणाऱ्यावर परत विश्वास ठेवाल. नात्याचा चुकीचा वापर कधीही करू नका, कारण नाती तर खूप मिळतील, पण चांगले लोक आयुष्यात परत कधी येत नाही. ज्या माणसावर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तोच माणूस आपल्याला धोका देतो, कारण त्याला माहिती असते आपली कमजोरी काय आहे. जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपल्या जागी दुसरे कोणीतरी आले असेल तर तुम्ही 2 पावलं मागे सरकणे कधीही चांगलं असतं. तुम्ही ज्या व्यक्तीची खूप जास्त कदर कराल तोच माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवेल. लक्षात ठेवा, अशा माणसांच्या आजारावर काही औषध नाही जो दुसऱ्यांची प्रगती पाहून जळतो. ज्याचं मन मोठं आणि खरं असतं त्याला दुःख आणि अडचणीसुद्धा तेवढ्याच मोठ्या मिळतात. हक्क फक्त तिथेच दाखवा जिथे तुम्हाला कोणी हक्क दिला आहे. आजच्या जगामध्ये खरी गोष्ट हीच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक स्वतः येऊन तुमच्याबरोबर नाती बनवतील. कोणतीही गोष्ट मिळवा किंवा गमवा, पण स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणाचा वापर करून घेऊ नका. ज्यांच्याजवळ गमावण्यासारखे काहीही नसते अशी लोक खूप मजबूत असतात. आयुष्यात बदलायला कोणालाही आवडत नाही, परंतु लोक वागतातच असे की बदलायला भाग पाडतात. नातं जर मनापासून जोडलेलं असेल तर ते कोणीही तोडले तरी ते तुटत नाही, पण नातं फक्त स्वार्थासाठी डोक्याने जोडलं असेल तर ते कोणी कितीही प्रयत्न केले तरी ते टिकत नाही. जे नेहमी तुमच्यापासून दूर जाण्याची कारणे शोधतात त्यांना थांबवू नका, त्यांना दरवाजापर्यंत सोडून या. जग स्वार्थावर चालतं, म्हणूनच थंडीमध्ये ज्या सूर्याची वाट पाहिली जाते उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. बोलण्याच्या पद्धतीवरून समजते नात्यामध्ये किती विश्वास आणि आपलेपणा आहे. मैत्री पण गरजेची आहे, नातं पण गरजेचं आहे, पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हे शिकवते की एकटे राहण्याची कला येणं पण गरजेचं आहे. Subscribe my channel.